सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदेंनी केंद्र सरकारवर आणि राज्य सरकारवर निशाणा साधलाय. सोलापूर येथील पत्रकार परिषदेत बोलताना प्रणिती शिंदेंनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वेधलंय. सरकार नफेखोरांना फायदा होईल असं काम करतंय. सरकारचा सर्वात मोठा नफेखोर हा Gautam Adani आहे, असा घणाघात प्रणिती शिंदेंनी केलाय.
शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीत दहा पट वाढ झाला. ही अतिशय शॉकिंग गोष्ट या सरकारने केली आहे. पण लाडकी बहिणीमुळे ही दरवाढ जी आहे, ही जो वाढ आहे पाणीपट्टी वाढ, ती कमी करा तुम्ही, शेतकरी सगळे खुश होतील. पण ते पण अजून त्या ठिकाणी करण्यात आलं नाहीये. त्या ठिक त्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. शेतीचे जे अवजार आहेत, जीएसटी अठरा टक्के अजूनही आहे आणि अठरा टक्के अठरा हजार रुपये वर्षाला घेतात आणि दुसरीकडे सहा हजार रुपये देण्याचं ढोंग हे सरकार करत आहे. परवा सात पॉईंट पाच एच पीचं वीज बिल माफ करण्यात आलं, पण मोस्टली सगळ्या शेतकऱ्यांकडे सात पॉईंट पाचच्या वर एच पी आहे, तर त्याचं वीज बिल तुम्ही कधी माफ करणार आहात, हा आमचा प्रश्न आहे. त्यानंतर मंगळवेढ्याचा चोवीस गावाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न अजून त्या ठिकाणी सोडवला नाहीये. एम एस पीचा सर्वात महत्वाचा प्रश्न, जोपर्यंत हे सरकार एम एस पी फिक्स करत नाही तोपर्यंत आज दर वाढ असेल, सोयाबीन तेलाच्या संदर्भात असेल, अनेक पिकांच्या संदर्भात असेल, दरवाढ होते. प्रोडक्शन एवढा असून दरवाढ होते. सर्वात जो चेष्टेचा भाग करू का काय, नफेखोरांना फायदा होईल असं हे सरकार काम करत आहे. सर्वात मोठा त्यांचा जो नफेखोर आहे तो श्री Gautam Adani आहे आणि त्यांना फायदा होईल अशा प्रकारचं ते कारभार करत आहेत. एजंटना मदत होण्यासाठी, शेतकऱ्यांचे हाल होण्यासाठी हे सरकार या प्रकारे नियोजन नियोजन पण नाही, नियोजनच नाहीये, पण स्ट्रॅटेजी करत आहे.